G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी या गावामध्ये जलशुद्धीकरण केंद्राच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी साठवून नंतर ते ग्रामस्थांना पिण्यासाठी एटीएमद्वारे नागरिकांना पुरवण्यात येते. या पुरवण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये चक्क सापाचे पिल्लू आढळल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ बाळासाहेब गोडसे यांनी केला आहे. तशा प्रकारचा व्हिडिओ सकाळी व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून यानंतर आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांना ही माहिती मिळाली असता त्यांनी स्वतः घटनास्थळी म्हणजेच पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धी केंद्रावर जाऊन माहिती घेतली. याविषयी या गावचे माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच सतीश वाघ यांनी या घटनेला दुजोरा दिलाय. तर ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मात्र टाकी दर पंधरा दिवसाला स्वच्छ केली जात असल्याचं सांगितलंय. यावर आरोग्य खाते आणि प्रशासन काय दखल घेणार याकडे तक्रारवाडी गावातील ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. तर पहा नक्की काय आहे हे प्रकरण.
सापाचं पिल्लू आले माझ्या पाण्यामध्ये, पाणी ठेवलं साहेबांना दाखवायला, कळशी तिथं पाणी सापाचं पिल्लू आले. आज मी आज रोजी मी म्हणतो, आज सकाळी मी पाणी आल्यानंतर फिल्टरचे पाणी नेण्या आल्यानंतर इथं मशीनला ए टी एम लावलं. ए टी एममधनं माझ्या पाण्यामध्ये सापाचं छोटंसं पिल्लू आले, ते मी पाणी जपून ठेवलेलं आहे तुम्हाला धान्याला दाखवायसाठी.
कुमार तुकाराम मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी, पाणी पुरवठा. वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी टाकी धुतलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला आम्ही टाकी धुतो.
तो बरोबर आहे. मग आज टाकीमध्ये अं,
आता ते टाकीत कसं आलं ते त्यांच्या काय बाटलीत कसं आता तिथून पुढं ब- पाणी नेलेलं आहे. अंकुश पनाळे, विश्वजित वाघ, रोहित मोरे, अजून अं, शंकर काळगे यांनी त्यांच्या टाकीत काही आढळलेलं नाही. ते म्हणले चांगलं पाणी आहे, कोणी नाव ठेवतं आहे त्याला आम्ही काही हे नाही म्हणले.
म्हणजे ज्यांनी आरोप केला त्यांचं त्यांनी पाणी नेल्यानंतर अं, लगेच अं, अं, के- त्यांचं म्हणणं काय ज्यांनी नेले?
लगेच नेलेले आहेत. त्यांचं चांगलं पाणी आहे म्हणले, काय नाही. ते टाकी वर चढून त्यांनी पाणी तपासून बघितलं, पाणी चांगलं आहे म्हणजे पाण्यात काही पडू शकत नाही.
मग ह्यांच्याच पा ह्याच्यात कसं आलं?
आलं आता त्यांचं ते त्यांनी ब- बघायचं त्याच्यात काय.
तुमचं काय म्हणणं आहे, ते काय खरं आहे का खोटं आहे?
हां, खरं आहे का खोटं आहे आता आपण काय सांगू शकत नाही. पण ते ज्यांनी पाणी नेलं ना त्यांनी काय सगळे म्हणजे आमच्या पाण्यात काय आलेलं नाही. वर चढून पाण्याच्या टाकीत बघितलं, काही आढळून आलेलं नाही.
माजी सरपंच सतीश वाघ, ग्रामपंचायत सदस्य विद्यमान, काय अं, सांगा टाकीमध्ये आज अं, काहीतरी अं, सापाच पिल्लं सापडलं असा व्हिडिओ व्हायरल होतो.
मध्यंतरी जरा थोड्याशा घडामोडी झाल्या. सरपंच स्वतःची खुर्ची वाचवायसाठी दुर्लक्ष केलं त्यांनी. तक्रारवाडीकरांच्या गावासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष केलं आहे.
म्हणजे ती टाकी जे काही टायमाला ती स्वच्छ व्हायला पाहिजे होती ती झाली नाही,
स्वच्छ केली असेल पण त्यासाठी सरपंचांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे ना.
ते दिलं गेलं नाही.
दिलं गेलं नाही. गेले आठ दिवस स्वतःची खुर्ची वाचवायची असेल त्याच्यासाठी ते पळापळी करत होतं.
मग आता जो काही व्हिडिओ व्हायरल झाला त्यात तुमचं तथ्य आहे असं तुम्हाला म्हणायचं का? त्यात अं, त्या फिल्टरच्या पाण्यामध्ये जे काही सापाचे पिलं आहेत ते
हो, निघाल्यात ना. कुठलाच असा ग्रामस्थ असं खोट्या हे करणार नाही.
म्हणजे ते जे पाणी आणायला गेलं फिल्टरला तिथं त्यांना आढळलं असणार ना.
मग काय तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे, तुमची थोडीफार जबाबदारी आहे मग.
हो आहे की आहे की पण त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच ह्यांची जास्त जबाबदारी. ह्याच्यानंतर आम्ही थोडंसं आम्ही येता जाता लक्ष देतोच की.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.